बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. आम्ही होतो कधीतरी लहान, याचा आम्हाला नेहमी अभिमान. आम्ही करत होतो मस्ती, तो आनंद लुटण्या पुन्हा एकत्र आली दोस्ती. यानुसार न्यू इंग्लिश स्कूल, सावरगाव येथील सन एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमधील इयत्ता दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा मित्रभेट सोहळा नुकताच स्वामी समर्थ मंदिर, सावरगाव येथे उत्साहात संपन्न झाला. तसेच कार्यक्रमास उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना गुरुजनांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे नियोजन अन्य भेट सोहळ्यापेक्षा अनोख्या पद्धतीने केल्याने गुरुजन व अन्य विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. संपूर्ण दिवसात वर्गमित्रांनी मागील सत्तावीस वर्षातील जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि खूप दिवसांनी भेटल्याचा आनंद व्यक्त केला.
अठ्ठ्याण्णवची दहावीची बॅच, या बॅचने हा मित्रमेळावा आयोजित केला. आम्हा सर्व गुरुजनांना त्यांनी फोन केला, त्या पद्धतीने आम्ही आज इथं उपस्थित झालो आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि याचं आयोजन नियोजनसुद्धा अतिशय सुंदर केलेलं होतं. सर्वजण उपस्थित राहिले, आम्हाला याचा फार आनंद झाला आणि सर्वांनी एकमेकाला भेटले, एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण झाली आणि कसे एकमेकाच्या आयुष्यामध्ये जीवन जगतायत याचाही सारासार सगळ्यांनी आचार विचार एकमेकाला दिले आणि हा मेळावा पुन्हा पुन्हा होत राहावा, एकमेकांच्या भेटी पुन्हा पुन्हा होत राहावा आणि एकमेकांचे विचार आचार एकमेकाला सतत देत राहोत आणि स्वतःची प्रगती सतत एकमेकांनी करावी, अशा प्रकारची या मित्रमेळ्याच्या निमित्ताने मी सर्वांना विनंती करतो आणि शुभेच्छा देतो.
दहावीच्या एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे आम्ही सर्व वर्गमित्र आज मित्रभेट सोहळ्याअंतर्गत एकत्र आलेलो आहोत. आजच्या काळामध्ये मित्र हा जो आहे हा शब्द तर दुरावत चाललेला आहे, परंतु पुन्हा आम्ही सत्तावीस वर्षानंतर एकत्र येऊन बालपणीचा जो आनंद आहे तो लुटण्याचा आज आम्ही प्रयत्न केला आणि आजच्या कार्यक्रमाला आमचे सर्व गुरुवर्य पण उपस्थित होते, त्यांनी पण आम्हाला या ठिकाणी उपयुक्त असं मार्गदर्शन केलेलं आहे. तरी मी उपस्थित सर्व मित्रांना सांगेल की आपण दरवर्षी असं वेगवेगळ्या निमित्ताने एकत्र येत राहू आणि समाजासाठी जे आपलं काही ऋण आहे ते सुद्धा आपण देण्याचा एका फंडाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तरी आमचा हा प्रयत्न नक्कीच स्वामींच्या कृपेने यशस्वी होईल अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
झालेला आहे. आयोजकांनी सुंदररित्या त्याची मांडणी, योजना सगळ्या व्यवस्थित केलेल्या आहे आणि सत्तावीस वर्षानंतर हे सर्वजण एकत्र मैत्री मेळाव्यात आलेत, त्यांचे विचार मांडलेत, आम्हा गुरुजनांचा सत्कार केला. आमचे जे काही उद्देश उपदेश करायची आम्हाला सवयच आहे, त्याप्रमाणे ते उपदेशाचे दोन बोल त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांनी आचरणात आणण्याचा तो प्रयत्न करावा एवढं आम्ही सांगू शकतो.
ची इयत्ता दहावीची बॅच. तर आज आपण तब्बल सत्तावीस वर्षानंतर एकत्र आलेलो आहोत आणि किती दिवसापासून ग्रुप बनवला तशी सर्वांची चॅटिंग चालूच होती. त्याच्यामध्ये सर्वांचं म्हणणं होतं की आपला एकदा तरी गेट टुगेदर झालाच पाहिजे आणि सर्व आयोजकांच्या, संयोजकांच्या मदतीने नऊ तारीख निश्चित ठरली आणि आपला आजचा हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. त्याच पद्धतीने आपल्याला शिकवणारे गुरुजन वर्ग ढोमशे सर असतील, मेकर सर असतील, निकम मॅडम असतील, R G Paithankar, C D Nikam sir, त्याच पद्धतीने.